सगळ्या गावकऱ्यांना माझा रामराम. माझं नाव फुकाट बाबूराव. आता फुकाट बाबूराव नाव हे कसं पडलं? मी लहान असताना माझे आई वडील मेले. मेले म्हणजे गेले, गेले म्हणजे स्वर्गवासी झाले, म्हणजे जवळजवळ मरून गेले. आता गावाने माझा सांभाळ केला. याची भाकर, त्याचं कालवान, त्याची चटणी, त्याचं पाणी, याचा चहा, सगळं अन्न पाणी मिक्स झालं. आणि मग महाराज मला अवमेळ सुचायला लागला. जे काय व्हायचं ते सगळं माझ्या अंगात घुसल्यानंतर मला चांगली बुद्धी सुचना. याची चाळ त्याला, त्याची चाटणी त्याला, त्याची चाटणी त्याला, याचं उलट पालट. तुम्हाला सांगतो, मारुतीच्या मंदिरामागं बिड्याचे तुकडे प्यायचो, बिड्याचे तुकडे. एवढे बिड्या प्यायचो तो मारुतीच्या धुराने काळा पडला, एवढे बिड्या प्यायचो. मला गावकऱ्यांनी ठरवलं, याला गावात राहू द्यायचं नाही, याला हाकलून द्यायचं, हाकलून द्यायचं. काय सांगायचं, एवढं वाईट व्यसन करायला लागलो. आता या व्यसनानं तुम्हाला सांगतो, बिड्या प्यायचो, दारू प्यायचो, गांजा प्यायचो, कुणाला शिव्या द्यायचो, कुणालाही त्रास द्यायचो. ही दारू कशी आहे, या दारूने कसं कसं वाटोळं झालं, मी तुम्हाला माझ्या दारूच्या गाण्यातून सांगतो. कारण का ही दारू इतकी वाईट आहे की या दारूमुळं चांगल्या चांगल्याचे परपंच नाहीसे होतात. माझ्या आया बहिणीच्या गळ्यातले दागिने सुद्धा राहत नाहीत. दारुडा माणूस काय करतो, घरातली वस्तू गपचीप घेऊन जातो, पैसे नसले का कोणाला तरी विकून टाकतो. 10 रुपयाची वस्तू 2 रुपयाला टाकतो आणि मग दारू पितो. दारू पियाला मन काय होईना. या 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 या, काय गडबड आहे, काय गडबड आहे? आहो हा, शंकर अण्णा कोमकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. साहेबांनी रात्रीपासून त्यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या लोक कलावंताला समजून घेतलं. तुमच्या मनापासून आभारी आहे. दारू पियाला मन काही वाईना आणि बळबळ घशात लोटली. दारुड्या नेहमी म्हणतो का मला दारू नाही प्यायची, आजपासून सोडून दिली, मला दारू नको. पण एखादा जोडीदार म्हणला घे बुवा आजच्या दिवस काय होतंय त्याला, घे घे, का लगेच तो पितो. म्हणून म्हणतो दारू पियाला मन काही वैना आणि बळबळ घशात लोटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
पियाला मन काही वैना, दारू पियाला मन काही वैना, अन बळा बळा घशात लोटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
नारळाचे मानकरी कैलास भाऊ कुमकर, नारळाचे मानकरी कैलास भाऊ कुमकर यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस आलेले आहे साहेब. रात्री भारी एन्जॉय केला तुम्ही. बया शिरली माझ्या अंगात, मेरे कसा आलं रंगात. बया शिरली माझ्या अंगात, मेरे कसा आलं रंगात. उलटून गटारीत पडलो तरी, गटारीत पडलो महाराज, दारू पिऊन गटारीत पडलो. ती गटार कशाची होती? अख्ख्या गावाचं गटारीचं पाणी त्याच्यात यायचं. बाया धुणं धुवायच्या, कपडे धुवायच्या, त्याच्याच बरोबर भांडे घासायच्या, लहान मुलं संडास करायचे आणि ते पाणी चाललेलं होतं, त्याच्यात मी पडलो. खाली मुंडक आणि वर पाय. पहा माझी अवस्था. उलटून गटारीत पडलं तरी लाज नाही जीवाला वाटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
घरात होत्या भांड्याच्या उतरंडी. माझे आई बाप तुम्हाला सांगतो, गुरुजीवाणी होते, अन्नावाणी होते. माझ्या बाळाला संसार राहू द्या. आई बापानी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं नाही. बिचारे कणकण पैसा साठवायचे.
स्वतःच्या सगळे स्वप्न मारून टाकले आणि माझ्यासाठी तुम्हाला सांगतो, पितळाचे तांब्याचे भांडे घेतले. भांडे माझ्या लेकराचा परपंच, गाडी घे, आमक घे, तमक घे, पण या दारूच्या नशेत मी काय केलं, ते भांडे लोकांना देऊन टाकले. दारूच्या नशेत लोकांना दिले. घरात होत्या भांड्याच्या उतरणी, घरात होत्या भांड्याच्या उतरणी, सारे भांडेच वाण्याच्या दारी. घरात होत्या भांड्याच्या उतरणी, सारे भांडेच वाण्याच्या दारी. अरे पितळाच गेलं त्या ठिकाणी आली. या ट्रस्टचे अध्यक्ष आमचे गुरुजी नाना मच्छिंद्र दादा कुमकर, अतिशय गुणी माणूस, इतक्या चांगल्या पद्धतीने नेतृत्व करतात. तुमच्या नेतृत्वाला सलाम आहे. तुमचं हे नेतृत्व, तुमचा हा एकोपा, तुमचा हा म्हणजे तुमचा हा नियम अटी खरंच परमेश्वर कृपेने खूप चांगले आहेत. हे गाव असंच खूप खूप वाढत जावो आणि गावाची कीर्ती महाराष्ट्रभर फिरलो. आपल्या देवीचा आशीर्वाद फार चांगला आहे. खरं घरात होत्या भांड्याच्या उतरणी, सारे भांडेच वाण्याच्या दारी. अरे पितळाचं गेलं त्या ठिकाणी आली. दारूमुळं पितळाचं गेलं त्या ठिकाणी आली. जेव्हा या जर्मनची ताटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली,
अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
हा दारुड्या कोणाला घाबरत नाही महाराज. दारुड्याची नशा एकदा डोक्यात आली तर मग तो काय करतो? शहाणा माणूस गुरुजी सारखा, आमच्या अण्णासारखा. ट्रस्ट मंडळाचे उपाध्यक्ष आमचे कांतीलाल दादा गुरुजी, अतिशय मोलाचं सहकार्य केलं महाराज, तुम्ही फार मोलाचं सहकार्य केलं. त्यांच्याकडून पार्टीसाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. दारुड्या माणूस, चांगला माणूस जर अंगावर आला, त्याच्या अंगावर दारुड्या धावून जातो. असा शहाण्या माणसाला वाटतं का नको याच्या नादी लागायला, माणूस पळून जातो, त्याला वाटतं घाबरतो. दारुड्या फक्त पोलिसाला घाबरतो. कोणीतरी दिली बघा पोलिसांना वरती, तिथंच माझी.
उतारली अर्धी, कोणीतरी दिली बघा पोलिसाला वर्दी, तिथंच माझी उतारली अर्धी. आणावं पटका गुडघ्याचा फटका, आणावं झटका गुडघ्याचा फटका, दरा दरा ही दारू बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
विलासदादा कुमकर ट्रस्ट मंडळाचे सचिव, अतिशय मोलाचं सहकार्य केलं. रात्री ना आम्रपाली पुणेकरांचा तमाशा झाला नसता, या माणसांनी समजून सांगितलं आणि हा तमाशा झाला. तुमच्या सर्वांची खूप कमिटी चांगली आहे, तुमच्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दारू प्रियाला मन काही वैना, दारू प्रियाला मन काय वैना, आता बळबळ घशात लोटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
अशा प्रकारची दारू आहे. महाराज, या दारूपासून जो जो लांब राहिला त्याचा परपंच चांगला झाला. ज्यांनी दारू प्यायलं समजलं नाही, दारू पित राहिले, त्याच्या परपंचाचं मात्र त्या आया बहिणीचं माझ्या अतिशय दुःखात दिवस चालू आहे. म्हणून दारू पिणाऱ्यांनी थोडासा लेकरा बाळाचा विचार करायचा नाही, दारू प्यायची नाही. आता मी फुकट बाबूराव, मला गावात काम नाही, धंदा नाही, तुकार समजतात लोक. माझा एवढे माझ्यासारखं परमेश्वराने शरीर दिले, हातपाय दिले, तरी.